हाय गाइस, तो कैसी चल रही है आपकी पढ़ाई? हमारा आज का सब्जेक्ट है मराठी, चैप्टर है हमारा टेंथ कुलूप। राइटर का नाम है श्रीपाद कृष्ण कोल्हटकर। उनका जन्म एटीन सेवेंटी वन में हुआ था और नाइनटीन थर्टी फोर में इनकी डेथ हुई थी। चलो फिर स्टार्ट करते. आमच्या बंडू नानांना कुलुपाचा मोठा शौक. बंडू नाना थे उनके, उनको कुलूप काफी पसंद था, उन्हें शौक था उसका. अनेक धातूंची, अनेक आकाराची, अनेक कडीची कुलुपे जमवून त्यांनी एक संग्रहालय बनवले आहे. वो अलग अलग प्रकार के ना कुलूप ऐसे जमा करते थे, इकट्ठे करते थे और उससे एक संग्रहालय बनाया. घरात दूध दुपहियाच्या कपाटापासून ते तहत पैशांच्या तिजोरीपर्यंत प्रत्येक ठिकाणी त्यांनी कुलुपे लावून नाकेबंदी करून टाकली आहे. घर में हर जगह उन्होंने कुलूप लगा के रखा है, जैसे खा किचन में खाने पीने की जगह पर, तिजोरी पर, हर जगह पर. घरावर एखादा डाका पडणार पडणार आहे अशी बातमी कळून कोणी इतकी तयारी करत नसे. बरे, इतका बंदोबस्त करण्याचे काय कारण विचारले. अगर किसी को पता चला कि इसके घर पे चोरी होने वाले तो वो भी इतना बंदोबस्त नहीं करेगा जितना इन्होंने किया था. फिर एक दिन उन्होंने पूछा कि आप इतने क्यों ताले लगा के रखते हो? तर ते आपल्या चीजवस्तूंचे रक्षण व्हावे ही इच्छा नसून कुलुपाचा संग्रह मित्रमंडळींच्या नजरेस पडावा एवढीच आहे. फिर वो चीजों की रक्षा करने के लिए उन्होंने ये सब नहीं लगाया था. वो सारे कुलूप एक जगह रहे इसलिए लगाए. क्या सोच है. या हवसामुळेच बंडूनानांनी काही काळास दोन दोन व काही दारास दोन्ही बाजूला कुलूप लावले आहेत. फिर इसी शौक के कारण जो बंडू नाना है उन्होंने दरवाजे के ऊपर दोन दोन कुलूप लगाए और एक दरवाजे के ऊपर एक और कुलूप लगाया था. एक दरवाजे के ऊपर तो उन्होंने दो दो कुलूप लगा के रखे. एवढा काटोटोप करून ठेवल्यामुळे बंडूनानावर अनेक चमत्कारिक प्रसंग आले आहेत. एकदा त्यांच्या धान्याच्या कोठीच्या कुलपाची किल्ली त्यांच्या कुटुंबाने हरवली. उन्होंने इतनी ताले लगा के रखी कि एक दिन उन्हें भारी पड़ रहे थे. जो खाने पीने की जो चीज होती है, चावल, गेहूं, उसके ऊपर भी उन ताला ताला लगा के रखा था और उसकी चाबी गुम हो गई. उनको घर वालों ने उनकी चाबी गुम कर दी. कुलूप जरा निराळ्या पद्धतीने असल्यामुळे त्याला किल्ली शोधताना त्यांनी सगळा बाजार पालथा घातला.
जो कुलूप की चाबी थी वो काफी छोटी थी, इसलिए उसे ढूंढने के लिए पूरा घर उन्होंने ऐसे बिखरा बिखरा दिया. तरी किल्ली मिळाली नाही. बरे कुलूप लोहाराकडून काढवावे तर पोटाच्या पोरापेक्षाही ममतेने वाढवलेल्या कुलुपाची हाडे खिळखिळी होताना पाहताना हे बंडूनानासारख्या जरा गुबटच होते. कुलूप की चाबी मिल रही थी तो उनके पास एक ही रास्ता था कि वो अभी जाए कुलूप तोड़ने वाले के पास, लोहार के पास, वो कुलूप तोड़ के देगा. पर बंडू नाना को ये मंजूर नहीं था क्योंकि उससे कुलूप की हड्डी टूट जाएगी. इंसान की तरह वो उससे प्यार करते थे. शिवाय गृहस्थ इतका मानी की त्यांनी शेजारपाक्षी कधी पसंबा धान्य उसे मागितले नव्हते. और वो इतने गृहस्थ वाले थे कि उन्होंने कभी शेजार मतलब पड़ोसी से ये नहीं मांगा खाने के लिए. असो अशा रीतीने पहिला दिवस तर घरातील सर्व मंडळींनी त्या कुलुपानिमित्त कडकीत उपास काढला. ऐसे ही उन्होंने उस कुलूप की चाबी नहीं मिल रही थी, इसलिए वो भूखे रह गए. दुसऱ्या दिवशी द्वादशी, पण तो दिवसही सगळ्यांनी तितक्याच धार्मिकपणाने उपास काढला. उस दिन भी उनको चाबी मिली नहीं, इसलिए उस दिन भी उन्होंने सभी ने उपास ही रख लिया. नानाचे तर डोळे पांढरे होण्याची वेळ आली. फिर उनके नाना की दो जो आंखें थी वो पीले कलर की होने लगी. शेवटी सर्व हकीकत कळताच आम्ही स्वतः लोहारास घेऊन नानांच्या घरी गेलो व ते कुलूप एखादाच फोडले. फिर इतना सब होने के बाद हम खुद ही गए लोहार के पास और उस कुलूप तोड़वाने के लिए लेके आए. वो एक ही झटके में टूट गया. पण त्यामुळे नानाचा आमच्यावर इतका गुस्सा झाला की ते पंधरा दिवसापर्यंत आमच्याशी नीटपणे बोलताना बोले नाहीत. फिर उनको गुस्सा आ गया उनके ऊपर काफी कि उन्होंने क्यों तोड़ा ये ताला. पंद्रह दिन तक उन्होंने उनसे बात नहीं की, गुस्सा रहे वो. आपल्या उपयोगीतील सर्व किल्ल्या बंडूनानाने आपल्या जानव्यात अडकवून ठेवल्यात असल्यामुळे त्या कधी हरवत नाही. हरवता त्या भरीत करून त्यांच्या कुटुंबाच्या ताबल्यावर किल्ल्या.
उनके पास तो कभी चाबी नहीं होती है, वो ऐसे अपने पास ही रखते वो चाबी। चाबी कभी भी गुम होती तो वो उनके घर वालों की तरफ से ही गुम होती है. वरील अनंत गोंधळापासून साधी बाजरी कुलुपे ते कुटुंबाच्या स्वाधीन करू लागली. ही कुलुपे किल्ल्यांच्या बाबतीत काहीच विधिनिषेध बाळगत नसत. त्यांना कोणतीही किल्ली, खिळा किंवा काठी चालत असते. कुलूप को हम कैसे भी तोड़ सकते हैं, माचिस से या फिर सिर में लगाने वाली पिन, हथौड़े से. त्यांची अशी वसुधैव कुटुंबकम वृत्ती पाहून शेवटी नानांच्या पदराच्या एका विश्वासू नोकराला चोरी करण्याची इच्छा झाली. फिर उनके ऐसे स्वभाव के कारण एक दिन उनके घर में नौकर था, तो वो चोरी करने की उसकी इच्छा हुई वहाँ पर. तो हजारो पैसे दबोल घेऊन पळून गेला. लाखों हजारों उसने लेके वो भाग गया. तिजोरीला कोणते कुलूप लावायचे याचा बंडूनाना फार दिवस प्रश्न पडला होता. अब तिजोरी में कैसा कौन सा कुलूप लगाए? प्रथम त्यांनी अक्षरी कुलूप लावले. पण तिजोरी अंधारात असल्यामुळे कुलुपाची अक्षरे जमवता ती नीट दिसत नाही. अब उन्होंने लॉक लगाया, वर्ड का लॉक, पर वहाँ पे काफी अंधेरा था तो उन्हें दिखता नहीं है, काफी अक्षर दिखेंगे नहीं फिर. म्हणून त्याने तिजोरी महत्कशाने उजेडात आणून ठेवली. अब उन्होंने तिजोरी की जगह चेंज की, शिफ्ट किया. पण तेव्हापासून अक्षरे जुळवताना ती जवळ उभे राहण्यासाठी दिवस लागले. तेव्हा ती कुलुपेही कुचकामाची ठरली. यापेक्षा अक्षरसूत्र कुलुपे पुष्कळ बरी. पर वो कुलूप का लॉक भी सबको पता चल गया था. इससे अच्छा है कि अक्षर कुलूप वो अच्छा. अशा टोला देत देत त्यांनी त्या कुलुपाऐवजी दुसऱ्या कुलुपाची योजना केली. ऐसे ताना दे देकर उन्होंने अब दूसरा कुलूप लाया. ते कुलूप नुसतं दाबले की लागत. कुलूप लगा दिया ना तो बस ऐसे लगाने से से चाबी की गरज नहीं, लॉक की गरज नहीं, लग जाता है. अलग टाइप का कुलूप है. उघडताना मात्र त्याला किल्लीची जरूर लागली. बस खोलने के लिए उसे चाबी की जरूरत पड़ी. एके दिवशी बंडूनाना आम्हाकडे हास्यहित मुद्रेने येऊन म्हणू लागले, आमच्या. फिर एक दिन वो आए और उनसे काफी हंस के बात कर रहे थे. आमच्या आईबहिणीच्या पुत्रा पुत्रांना कल्पनाच नाही म्हणून चोहोकडे ओरडा चालू आहे.
पण हा निरोप निव्वळ खोटा आहे. अहो, आम्हाला संधी मिळत नाही साधी. ती मिळती तर आम्हाकडे शेकडो एडिशन झाले असते. अब वो नाना उनसे हंस खेल कर बात कर रहे थे और दूसरी तरफ उनके मम्मी पापा चिल्ला चिल्ला कर झगड़ा कर रहे थे. उनके ऊपर आरोप लगा रहे थे कि ये आरोप झूठा है, वो ऐसा बोल रहे थे. बोल रहे थे कि हमें कभी फुर्सत नहीं मिलती, हम कैसे काम करेंगे, हमें इतना सारा काम रहता है. असे आम्हापासून वचन घेतले. उन्होंने हमसे वचन लिया एक. नंतर लोहाराच्या मदतीने त्यांनी स्वतः तयार केलेले एक कुलूप दाखवले. फिर उसके बाद उन्होंने एक कुलूप तयार किया, वो दिखाया. ते म्हणाले, या कुलुपाची कल्पना मला आमच्या तिजोरीच्या कुलुपावरून सुचली. इसकी कल्पना मुझे मेरे हमारे कुलूप की कल्पना से मिली. या कुलुपाचे गुणधर्म त्या कुलुपाच्या अगदी विरुद्ध आहेत. इसके गुण उस कुलूप से एकदम अलग है. त्या कुलुपास उघडण्यास किल्ली पाहिजे. याला लावताना मात्र पाहिजे ते कुलूप नुसते दाबून लावता येते. वो कुलूप को चाबी चाहिए थी और इस कुलूप को बस लगा दिया, दाब दिया, हो गया. येथे माझे नुसत्या हिसड्यासारखे उघडते. हे कुलूप मी आता तिजोरीला लावून पुढचे काढून टाकणार. अब मैं एक कुलूप लगा दूंगा, पहले का काट दूंगा, निकाल दूंगा. हा अकली प्रकार ऐकून आम्ही नानाचे मन वळवण्याचा पुष्कळ प्रयत्न केला. ये अलग सा प्रकार सुनकर हमने नाना के मन को बदलने का सोचा. पण ज्याचे नाव ते नानाच्या अंगी धुसधुशीत हा एक अलौकिक गुण आहे. नाना को समझाने भी एक अलग ही गुण है, जो समझा पाया वो. आपल्या लोकात कोणत्याही खेळीला उत्तेजन नाही, अशी पुटपुट करत त्यांनी ठरवलेला बेत लागीच अंमलात आणला. हमारे लोग में ऐसा लॉक कभी किसी ने लगाया नहीं, आप कैसे लगा रहे? थोड्याच दिवसात आमच्या अनुमानाप्रमाणे तिजोरीला चोरी झाली. तेव्हा तर नानांचा तिळपापड झाला. ते म्हणाले, आमच्याकडे चोरसुद्धा देशबुडवे व कलेला आश्रय न देणारे असतात. ये देखकर उनकी आंखें एकदम बाहर आ गई कि चोर कैसे हो गई. हमारे यहाँ तो चोर एकदम ऐसे भावपूर्ण रहते. यानंतर नानांनी तिजोरीला घट्टचे कुलूप लावले व ती आपल्या निजाच्या खोलीत नेऊन ठेवली. इस बार उन्होंने एकदम अच्छे से कुलूप लगा दिया और अपने रूम में रख दिया तिजोरी को. ते म्हणाले, आता मात्र चोर माझ्या हाती निश्चय सापडणार.
और बोल रहे थे, अब मेरे हाथ से चोर नहीं बच पाएगा. बेट्याला कळेनासुद्धा नाही की किल्लीचा प्रयोग सुरू होताच घंटा वाजायला लागून घरातील सर्व मंडळी जमतील व तडका त्याला कोतवाल चावडी दिसेल. बेटे को पता भी नहीं होगा कि जैसे ही वो कुलूप को हाथ लगाएगा, उसमें से आवाज निकलेगी और सारे घर के लोग जमा हो जाएंगे. घंटेच्या आवाजाबरोबर मी ताडकन उठून त्यांच्या मागून बसलो समजा. जैसे ही घंटे की आवाज बजी, मैं उठ के बैठ जाऊंगा और उनके पीछे मैं छोड़ूंगा नहीं. हा विचार आम्हालाही पसंत पडला. ज्या दिवशी ते कुलूप लावण्याचा बेत ठरला, त्या दिवशी रात्री आम्हाला घंटानाद ऐकू आल्यामुळे आम्ही बंडूनानाच्या निजायला गेली खोलीत गेलो. ये उन्हें भी पसंद आया. फिर वो उस दिन कुलूप लगाने का दिन था, वो रात के समय वो उन्हें कुछ महसूस हुआ तो वो उनके रूम में गए. तो काय चमत्कार सांगावा. बंडूनाना स्वतः उजव्या हाताने तिजोरीचे कुलूप उघडत असून डाव्या हाताने आपलाच उजवा हात जोराने पकडून चोर चोर म्हणून ओरडत आहेत. फिर वो क्या देखते हैं कि जो बंडू नाना है वो तिजोरी के पास खड़े थे और उनके लेफ्ट हैंड को उन्होंने पकड़ा हुआ था अपने ही राइट हैंड से और चोर चोर चिल्ला रहे थे. म्हणून चो ओरडत आहेत. यानंतर लवकरच आमच्या गावात लोकांची एक टोळी आली. त्यांच्याजवळ चाकू, सुऱ्या, कुलूप वगैरे बरेच जिन्नस विकण्यासाठी होते. उसके बाद चिल्ला चिल्ला कर पूरे गांव को उन्होंने जमा कर लिया. एक टोली आ गई यहाँ पर. उनके पास चाकू, छुरिया, कुलपे वगैरह सब था. त्यांच्याजवळची बहुतेक कुलुपे बंडूनानांनी विकत घेतलेली व घरातील सर्व जुनी कुलुपे काढून काढून त्यांच्या त्यांच्या जागी या नवीन कुलुपाची स्थापना केली. बंडू नाना ने उन चोरों से लिया था कुलूप. कर्मदेश वगैरे एक नाटकमंडळी याच सुमारास आमच्या गावात आलेली होती. तिचा पहिला प्रयोग स्वाध्याय अथवा चारिविपाक त्या दिवशी होता. वो कार्यक्रम करने आए थे वहाँ पर नाटक मंडली. यास्तव आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन बंडूनाना निर्भय नेत्याने नाटकाला गेले. सब लोग वो पूरे घर वालों को लेकर गए वहाँ पर. जाताना त्यांनी म्हटले सुद्धा की आता चोरांना म्हणावे, या कशी चोरी करता ती पहा. तुमच्या बापजन्मीसुद्धा अशी तऱ्हेची कुलुपे तुम्ही पाहिली नसेल. अब देखो चोर, तुम कैसे चोरी कर सकते हैं.
तुम्हारे आपने भी चोरी नहीं की होगी ऐसी. नाटक सकाळी पाच वाजता आटोपले. नाना परत येऊन पाहतात तो सर्व पेट्यांची कुलुपे जशीच तशीच असून असली माल मात्र चोरीस गेलेला. शोध करता ही टोळी पळून गेलेली आढळली. त्यावरून उघड असे अनुमान निघाले की या लोकांनी बिचाऱ्या भोळसट नानाकडे आपली सर्व कुलुपे खपवून पुढे रात्री अनायास त्यांची स्वतःच्या किल्ल्या चालून व माल लाभवला. वो चोरों ने नाना को उल्लू बनाया. वो कार्यक्रम पाँच बजे खत्म हुआ. वो लोग गए घर पर तो देखा कि पूरी चोरी हो गई है. ताला वैसे की वैसे ही लगा हुआ है कपाट में. चोरों के पास वही चाबी थी. उल्लू बना रहे थे उन्हें. सुदैवाने त्या रात्री बंडूनानाचे कुटुंब त्यांच्या ताकदीस न जुमानता आपले सर्व दागिने अंगावर घालून नाटकाला गेले होते. उन्होंने अपने सारे उन्हें नाना के भरोसा नहीं था, तो उन्होंने अपने सारे दागिने, मतलब जेवर, सोने खुद पहन के चले गए. सुदैवाने त्या रात्री बंडूनानाचे कुटुंब त्यांच्या ताकदीस न जुमानता आपले सर्व दागिने गेले होते. त्यामुळे तेवढे मात्र बचावले. इतने ही बच गए, उनके पास अभी कुछ है नहीं. यापुढे बंडूनानास नेहमी त्यांच्या कुटुंबाने टोमणा द्या की दागिने घालायच्या माझ्या हौशीबद्दल आपण सदा मलाच दोष लावत होता. पण शेवटी आपल्या कुलुपापेक्षाही माझ्या हौशीनेच आपल्या मिळकतीचा बचाव केला. वो उन्हें ताना मार रहे थे कि देखो, मेरे वजह से तुम्हारे गहने बच गए, क्योंकि उनका ही आइडिया था गहने पहन के चलो. बिचोर बंडूनाना तरी यावर काय बोलणार? त्यांच्या तोंडाला आपोआप कुलूप बसले. बंडूनाना क्या बोलेगा, उनके चेहरों पर कुलूप पड़ गया. चोरों ने उन अंकल को उल्लू बनाया और सारा माल ले लिया. तो आपको ये कहानी कैसी लगी, कमेंट बताना. Okay, bye bye.